Bhadgaon तालुक्यातील कजगाव ग्रामपंचायतीच्या पाणी पुरवठा योजनेतील मुख्य पाईपलाईन फुटल्यामुळे गेल्या पंधरा दिवसांपासून गावात तीव्र पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण झाली आहे. परिणामी गावातील नागरिकांना दररोज पाण्यासाठी मोठ्या प्रमाणावर हाल सहन करावे लागत आहेत. गेल्या दोन ते तीन वर्षांपूर्वी शासनाकडून कोटी रुपये खर्च करून नवीन पाणी पुरवठा योजना राबवण्यात आली होती. मात्र अद्यापही कसगावातील नागरिकांना नियमित आणि शुद्ध पाणी मिळत नाही, ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. पाईपलाईन फुटल्यानंतर प्रशासनाने अद्यापपर्यंत कुठलीही ठोस उपाययोजना केली नसल्याने ग्रामस्थांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. गावातील महिलांना व वृद्ध नागरिकांना दूर अंतरावरून पाणी आणावे लागत असल्यामुळे त्यांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झाले आहे. गावातील नागरिक व ग्रामस्थांनी प्रशासनाकडे तातडीने उपाययोजना करून पाणी पुरवठा सुरळीत करण्याची तसेच भविष्यात अशा समस्या निर्माण होऊ नयेत म्हणून कायमस्वरूपी उपाययोजना राबवण्याची मागणी आज दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता केली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.